गुंतवणुकीची किमया, रोजगार निर्मितीची चाल, शिंदेंच्या नेतृत्वात महाराष्ट्राची विकासाकडे वाटचाल. शिंदे सरकारच्या नेतृत्वात विकासाचे वारे महाराष्ट्रात वेगाने वाहत आहेत. राज्यात गुंतवणूकदारांचा ओघ वाढत असून एक्क्याऐंशी हजार एकशे सदतीस कोटी रुपये गुंतवणुकीच्या विशाल आणि अतिविशाल अशा सात प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीत मंजुरी दिली. यामध्ये उच्च तंत्रज्ञानावर आधारित lithium battery, electrical vehicle, semiconductor chip, फळांचा पल्प निर्मिती प्रकल्पांचा समावेश आहे. कोकणसह मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार असून त्यामुळे राज्यात सुमारे वीस हजार जणांना प्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक विश्वास चालना देण्यासाठी आणि बेरोजगारी दूर करून सुदृढ भवितव्य घडविण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सतत कार्यतत्पर आहेत, हे त्यांच्या निर्णयातून सदैव जाणवतं. वाहत्या वाऱ्यालाही विकासाचा वेग, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात महाराष्ट्र घेतोय प्रगतीची झेप.